आज आपण चिकनच्या खिम्याचे कटलेट कसे करणार आहोत ते बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. धनिया पावडर, लाल मिरची पावडर, जिरं थोडंसं, थोडंसं कारळं, त्यानंतर गोडा मसाला, हळद आणि कसुरी मेथी आणि चवीपुरतं मीठ. त्यानंतर बारीक चिरलेला आपण एक मिडियम साईजचा फक्त कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर, मैदा आणि रवा. चिकनचा खिमा घेतलेला आहे 500 ग्रॅम आणि तो आपण 5 ते 10 मिनटं म्हणजे 50% आपण वाफून घेतलेला आहे गरम पाण्यामध्ये हळद मीठ टाकून. आता आपण ह्यामध्ये बारीक चिरलेला कांदा ॲड करू, थोडीशी कोथिंबीर, त्यानंतर आपण गरम मसाले ॲड करणार. हळद घ्यायची 1 चमचा, लाल तिखट 1 चमचा, धनिया पावडर 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा. आणि मी कसुरी मेथीची रेसिपी आधीच दाखवली होती यूट्यूबवर, त्यामुळे तुम्ही ती बघून कसुरी मेथीसुद्धा घरच्या घरी करू शकता. आणि ही थोडीशी कसुरी मेथी, त्याने काय होतं, विकत आणण्यापेक्षा ती विकतची कधी कधी केलेली असते, कधी माहीत नाही आपल्याला ते पॅकेट कसे असतात. तुम्ही ही घरच्या घरी करून उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही ही कसुरी मेथी केली तर तुम्ही ती वर्षभर वापरू शकता तुमच्या रेसिपीसाठी. थोडासा मैदा, 2 चमचे मैदा आणि 2 चमचे रवा आणि चवीपुरतं मीठ. तुम्ही मैद्याच्या ऐवजी अंड्याचा सुद्धा वापर करू शकता, पण माझ्या मुलींना अंड्याचा वापर जास्त आवडत नाही, त्यामुळे मी अंड्याचा वापर करणार नाही आहे, मी मैद्याचा वापर करणार. आणि अर्धा चमचा जिरे आणि अर्धा चमचा कारळं सगळं तुम्ही हाताच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचे. तुम्हाला जर हवा असेल तर बटाटा ऑप्शनल आहे, तुम्ही याच्यामध्ये एक उकडलेला बटाटासुद्धा ॲड करू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता आपण व्यवस्थित असं एकजीव पूर्ण हे करून घेतलेलं आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे कटलेट करून घेऊ. तुम्ही ह्याच्यामध्ये गोल, लंबाकृती जसे म्हणजे तुम्हाला हवेत तसे आकार तुम्ही ह्याचे करू शकता. हे पहा, असे तुम्ही हाताला तेल लावायची पण गरज नाही, ते काहीच हाताला चिटकत पण नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित असे कटलेट होऊ शकतात. मी आता हे गोल आकाराचेच करणार आहे. हां, हे पहा, अशा आपण पॅनमध्ये आता हे टाकून घेऊया. त्याच्यामध्ये एक एक ह्याच्यामध्ये आपण तेल टाकायचं. एका बाजूने व्यवस्थित झाले की मग आपण दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया. ते एका बाजूने एकदम व्यवस्थित करून घ्यायचे ब्राऊन कलरमध्ये. एकदम व्यवस्थित आता हे एका बाजूने ब्राऊन झाले की मग तुम्ही पलटी करून ते घ्यायचे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते पलटी करून किती व्यवस्थितपणे हे अलगद आपले पलटी होतात. गॅसची फ्लेम स्लो नाही करायची, हाय फ्लेमवरच हे करून घ्यायचे. आणि हे व्यवस्थित ब्राऊन झाले पाहिजे, कारण की आतून पण ते शिजले गेले पाहिजे, कच्चे नाही राहिले पाहिजे. बघा, तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित ब्राऊन झालेले आहेत.
हे पहा, आता हे अशाच प्रकारे आपण दुसऱ्या बाजूनी पण ब्राऊन करून घेऊया. हे पहा, आता तुम्ही बघू शकता किती व्यवस्थित आपले दोन्ही बाजूनी हे ब्राऊन झालेले आहेत. याचाच अर्थ काय की आपले कटलेट आता खाण्यासाठी तयार आहेत. आता आपण हे काढून घेऊ. कटलेट बरोबर खाण्यासाठी कांद्याचं सॅलड करणार आहोत. हे बघा, आपण अशा प्रकारे गोल कांदा कापून घेतलेले आहे आणि त्याचे प्रत्येक पार्ट असे आपण वेगवेगळे केलेले आहेत. बघू शकता तुम्ही किती व्यवस्थित. आता आपण ह्यामध्ये थोडीशी मिरची पावडर, फक्त त्याला कलर येण्यासाठी, त्यानंतर थोडीसा धनिया पावडर, थोडंसं गोडा मसाला आणि थोडासा चाट मसाला, थोडंसं मीठ चवीपुरतं आणि आपण त्यामध्ये अर्धा लिंबू पिळून घेणार आहे. आता आपण हे एकजीव करणार आहोत. अशा प्रकारे आता आपली ही कांद्याची सॅलेड खाण्यासाठी तयार आहे. तुम्ही ह्याच्यामध्ये बीट, टोमॅटो अजून काय पाहिजे असेल तर तुम्ही ॲड करू शकता, कोबी वगैरे. बाहेर असा मस्त धोधो पाऊस पडत असताना घरात मस्त तुम्ही गरमागरम चिकनच्या खिम्याचे कटलेट करून खाऊ शकता आणि करायलाही अगदी सोपे आहेत, जास्त वेळ लागत नाही. 15 ते 20 मिनिटात व्यवस्थित पटदिशी होणारे हे कटलेट आहेत.